नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झणझणीत झटकेदार सातारा स्पेशल मटण रस्सा आणि मटण तवा फ्राय. हा पहा, इथं आपला झणझणीत तर्रीदार मटण रस्सा तयार आहे, त्याचबरोबर चमचमीत मटण तवा फ्राय तयार आहे. आणि आज आपण ही रेसिपी बनवत आहोत. अगदी व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पहा. सुंदर अशी रेसिपी झालेली आहे आपली. अगदी खाताना तर तो पाहताना तर तोंडाला पाणी सुटेलच, पण खातानाही तुम्ही चव विसरणार नाही, इतकं सुंदर हे मटण झालेलं आहे. पहा, इथे आपण मटणाचा रस्सा झणझणीत रस्सा केलेला आहे आणि त्याचबरोबर आपण चमचमीत मटण तवा फ्राय केलेला आहे. अगदी ह्या मटणाची जी रेसिपी आहे पूर्णपणे आपण जो मटणाला मसाला वापरतो पूर्णपणे वेगळ्या पद्धतीचा मसाला इथं वापरलेला आहे आणि वेगळ्या पद्धतीने मसाला वापरून आपण मटण रस्सा आणि मटण तवा फ्राय केलेला आहे. पहा, इथं तव्यामध्ये मटण आपण झणझणीत चमचमीत असं मटण तवा फ्राय केलेला आहे. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया. एक किलो मटण आपण घेणार आहे. एक किलो मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून मटण इथं धुवून घेतलेलं आहे मी दोन ते तीन पाण्याने आणि हळद मीठ लावून हे मटण अर्ध्या तासासाठी आपण मॅरिनेट करून ठेवलं. पहा, इथं ताजं छान मटण आपल्याला मिळालेलं आहे आणि ह्या मटणाला हळद मीठ लावून अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं. मटण मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण फोडणीला टाकूया. एक पळी तेलावरती बारीक असा पातळ चिरलेला कांदा आपल्याला घ्यायचा. मीडियम साईजचा एक कांदा घ्या, पातळ चिरून घ्या. त्याचबरोबर खडे मसाले घ्यायचे, शहाजिरे, लवंग, दालचिनी, मिरं, चक्री फूल घ्यायचं, काळी वेलची घ्यायची आणि हिरवी वेलची घ्यायची. आणि एवढ्या खडे मसाल्यावरती आपण हे मटण फोडणीला टाकायचं. शहाजिरं अगदी आठवणीने घ्या. शहाजिऱ्यावरती जेव्हा आपण हा मटण रस्सा बनवतो अप्रतिम चवीचा हा रस्सा होतो. पहा, इथे आता हा जो कांदा आहे हा कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. पूर्णपणे कांद्याचा कलर बदलेपर्यंत कांदा परतून घ्यायचा. कांद्याचा कलर बदलला, सोनेरी कलरवरती कांदा आला की आपण मटण फोडणीला टाकूया. मटणही आपल्याला हे एक सात ते आठ मिनिटासाठी मिडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत मटणाला स्वतःचं पाणी सुटत नाही तोपर्यंत हे मटण आपल्याला परतायचं आहे. पूर्णपणे वेगळ्या मसाल्यामध्ये आज मी इथं मटण रस्सा केलेला आहे, तुम्ही पाहू शकत असाल. दाखवते मी तुम्हाला पुढे मी कोणकोणते मसाले मटणासाठी वापरले आहेत. नेहमी आपण जे रेग्युलर मसाले आहेत ते नेहमीच वापरतो, पण त्यापेक्षा थोडासा वेगळा मसाला घेऊन हे मी मटण आज बनवलेलं आहे. सात ते आठ मिनिटासाठी हे मटण छान असं परतून घ्यायचं आपल्याला. पूर्ण मटणाने स्वतःचं पाणी रिलीज व्हायला पाहिजे मटणाला. ह्या स्वतःचं पाणी सोडलं की मग आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकणावरती आपल्याला पाणी ठेवून हे मटण पंचवीस ते तीस मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकत असाल ह्या मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आपण आणि एक तांब्याभर पाणी आपल्याला त्या झाकणामध्ये घ्यायचं आहे.
बसेल तेवढं पाणी आपण त्या झाकणामध्ये घेऊया आणि झाकणातलं पाणी व्यवस्थित गरम झालं की आपल्याला ह्या मटणाला घालायचं आहे ते. पहा, मिडियम गॅसवरती मिडियम गॅस ठेवलेला आहे मी आणि मिडियम गॅसवरती हे मटण आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकणातलं पाणी घातलं मी आणि पळीच्या साह्याने पुन्हा एकदा वर व्यवस्थित असं एकसारखं हे मटण आपण करून घेतोय. आता इथं जो कांदा मी मटणाला फोडणीला टाकलेला आहे तो उभा चिरलेला कांदा आहे. मी बारीक चिरला नाही कांदा, एकदम पातळ चिरून घ्या आणि उभा चिरून घ्या कांदा. व्यवस्थित मटण छान फोडणीला टाकताना व्यवस्थित असा लालसर भाजून घ्यायचा कांदा, म्हणजे मटणामध्ये छान शिजला जातो. आता आणखीन थोडंसं पाणी घातलं मी आणि हे मटण एक अर्ध्या तासासाठी आपल्याला शिजून द्यायचं आहे. इथं मसाले पाहू शकता, एक चमचा धणे, एक चमचा तीळ घेतले, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतल्या, खडे मसाले घेतलेत, आपण चक्री फूल घेतलं, लाल हिरवा वेलदोडा घेतला, काळा वेलदोडा, लवंग, दालचिनी, शहाजिरे अर्धा अर्धा चमचा घेतलेत, दगडफूल घेतलेला आहे मी, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, कोथिंबीर, पुदिना, खोबरं, सुक्कं खोबरं एक तुकडा घेतला मी, तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, एक इंच आल्याचा तुकडा घेतला, पातळ असा कांदा चिरून घेतलेला आहे, एक मिडियम साईजचा टोमॅटो आणि तीन आपण लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कांदासुद्धा मिडियम साईजचा घेतला आणि पातळ चिरून घेतला. खोबऱ्याचा एक तुकडा घेतला, म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस आपल्याला खोबऱ्याचे तुकडे व्हायला पाहिजेत असा एक तुकडा घेऊन त्याचे पातळ पीस करून घेतले. आता तव्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलं आणि दोन चमचे तेलावरती हा कांदा छान खरपूस लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे कांदा आपल्याला भाजायचा आहे. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती हा कांदा सोनेरी कलरवरती येईपर्यंत भाजून घ्यायचा. पहा तुम्ही, इथं जे मटण रस्सा मी बनवते आहे तो पूर्णपणे वेगळ्या पद्धतीने आपण बनवतोय. थोडासा मसाल्यामध्ये मी फरक केलेला आहे आणि त्या मसाल्याचा आपण आज इथं मटण रस्सा बनवत आहोत. झणझणीत असा मटण रस्सा हा होतो आणि चवही तेवढीच अप्रतिम होते. खोबरंही छान आपण खरपूस भाजून घेतलं आणि आता हे खडे मसाले भाजून घेऊया. खडे मसाल्यामध्ये या मटणाला तुम्ही दगडफूल अगदी अवश्य वापरा, फार छान चवीचं होतं हे दगडफूल. आणि अर्धा चमचा शहाजिरे घ्यायचा आहे आपल्याला आणि याच्यावरती हा खडा मसाला भाजून घ्यायचा. पहा तुम्ही, तीळ घ्यायचे, धणे घ्यायचे आणि हा खडा मसाला भाजून घ्यायचा. खडा मसाला भाजून झाला की बाकीचे मसालेही थोडेसे आपल्याला शेकवून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे खडे मसाले, मिरची, हिरवी मिरची, खोबरं आधी बारीक करून घ्या आणि मग बाकीचे मसाले भांड्यामध्ये घ्या. हे पहा, खोबरं आधी तुम्ही बारीक करून घ्या, खोबरं आणि खडे मसाले, म्हणजे मसाल्यामध्ये छान अशी त्याची पेस्ट होते. आता सगळे मसाले आपण मिक्सरला बारीक करून घेतलेत. मटण शिजले का पाहूया. अर्धा तास झालेला आहे, पंचवीस ते तीस मिनिट झालेत आणि मटण पाहूया आपलं शिजलंय का व्यवस्थित. आज आपण हे मटण कुकरमध्ये न करता पातेल्यामध्ये करतोय आणि पातेल्यामध्ये शिजवलेल्या मटणालाही फार छान चव येते. व्यवस्थित असं हे मटण आपल्या अर्ध्या तासामध्ये शिजलं.
आता आपण हा जो मसाला वाटण करून घेतलं आहे ते वाटण एक पळी तेलामध्ये तव्यावरती आपण वाटण परतून घेऊया. एक चमचा घरगुती मसाला घेतला, एक चमचा मटण मसाला घ्यायचा आणि छान असा हा घरगुती मसाला जो आपण नेहमी वापरातला तो मसाला आणि मटण मसाल्यामध्ये हे वाटण एक पाच मिनिटासाठी परतून घ्यायचं. आता हे वाटण ज्यावेळेस आपण भाजून घेतलं होतं त्यावेळेस खरपूस असा कांदा खोबरं भाजल्यामुळे हे जास्ती भाजू नका, एक पाच मिनटं फक्त परतून घ्या तेलावरती. आणि हे आता आपल्याला काय करायचं, आपण जो मटण स्टॉक केलेला आहे त्याच्यामध्ये हे वाटण घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकत असाल फक्त पाच मिनटं हे तेलावरती मी वाटण परतलेलं आहे. आणि आता रश्श्यामध्ये आपण हे घेऊया. पहा, अप्रतिम चवीचा हा मटण रस्सा होतो, करून पहा तुम्ही. आणि यातलाच एक तीन ते चार चमचे मसाला मी बाजूला ठेवणार आहे आणि बाकी मसाला आपण रश्श्यासाठी घेतला आहे. आणि हा रस्सा आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटासाठी छान असा मंद गॅसवरती उकळून द्यायचा आहे. मसाला मिक्स केला मी, जो मटण स्टॉक आपण केलेला आहे, मटण रस्सा, पिवळा मटण रस्सा केला, त्याच्यामध्ये हा मसाला मी घातला आणि जेवढं आवश्यक आहे पाणी तेवढं घेतलं. आता आपण मटण तवा तवा फ्राय करूया. एक पळी तेल घेतलं मी तव्यामध्ये आणि त्या तव्यामध्ये बारीक चिरलेला पातळ चिरलेला एक स कांदा घेतलेला आहे मी. पहा तुम्ही, एक छोट्या साईजचा कांदा घेतला मी आणि छान असा ह्या त तेलावरती खरपूस अगदी चांगला खमंग कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घेऊया. एक मिडियम साईजचा टोमॅटो घेतलेला होता मी, तुम्हाला मसाल्यामध्ये दाखवला, तो टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि कांदा आणि टोमॅटोचं हे जे मिश्रण आहे हे छान आपल्याला तेलावरती खमंग खरपूस असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत हा टोमॅटो मऊसर होतोय तोपर्यंत आपण परतून घेऊया. आता इथं जे मसाले मी वापरले तो एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा मटण मसाला वापरलेला आहे. कांदा लसूण मसाल्यामुळे हा जो मटण तवा फ्राय आहे अप्रतिम चवीचा होतो, तुम्ही करून पहा. आता इथं जे वाटण होतं, आपण जे रश्श्यासाठी वाटण केलं होतं त्यातले एक चार चमचे वाटण मी इथं वापरलेलं आहे. चार चमचे रश्श्याचं वाटण, कांदा लसूण मसाला, एक चमचा मटण मसाला आणि कांदा टोमॅटो वापरून आपण मटण तवा फ्राय बनवत आहोत. आता हा मसाला छान असा खरपूस आपल्याला परतून घ्यायचा आहे. पहा तुम्ही, गॅस मिडियम ठेवला आहे मी, मिडियम गॅसवरती हे मसाले मी परतून घेते. छान मसाल्याला तेल सुटलं की आपण शिजवलेलं मटण याच्यामध्ये घेऊया. पहा तुम्ही, मटणाला मी जास्ती रस्सा ठेवलेला नाही आहे, फक्त मटण आणि अगदी अर्धी पळीभर रस्सा मी घेतलेला आहे. जो आपण मटण स्टॉक केला तो थोडासा रस्सा मी घेतला आणि हे मटण मिडियम गॅसवरती पूर्णपणे हा रस्सा सुक्का होईपर्यंत आपल्याला परतत राहायचा आहे. पहा तुम्ही, पूर्ण हे मटण सुकं होईपर्यंत मी परतते. गॅस मिडियम ठेवला आहे आणि मिडियम गॅसवरती मटणाला तेल सुटेपर्यंत हे आपल्याला तवा फ्राय मटण परतून घ्यायचे. अप्रतिम चवीचं हे तवा फ्राय मटण होतं. अगदी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, गरमागरम वाफळलेला भात याच्याबरोबर तुम्ही ह्याची अगदी टेस्ट अप्रतिम चवीचं टेस्ट लागते ह्याची. पहा तुम्ही, हे मटण आता झालेलं आहे. छान मटणाने तेल सोडले, पूर्णपणे सुक्कं झालेलं आहे हे मटण आणि कोथिंबीर टाकून हे मटण आपलं तयार आहे. रशावरती आपण हिरवी कोथिंबीर टाकूया. झणझणीत असा मटण रस्साही इथं तयार आहे. आणि अशा वाटणामध्ये जेव्हा तुम्ही हा मटण रस्सा बनवाल तेव्हा मला कमेंटमध्ये सांगा की तुमचा मटण रस्सा कसा झाला आणि तुमचं मटण तवा फ्राय कशा प्रकारे झालं. नक्की मला कमेंट करून कळवा. आणि अशा प्रकारे आपला पूर्णपणे ही मटण थाळी तयार आहे. पहा तुम्ही, तर्रीदार मटण रस्सा, झणझणीत तर्रीदार मटण रस्सा आणि चमचमीत मटण तवा फ्राय आपला इथं तयार आहे. पाहून तोंडाला पाणी सुटेल एवढी ही अप्रतिम चवीची थाळी झालेली आहे. आणि अगदी सातारी झटका म्हणायला ह्याला काहीच हरकत नाही. अप्रतिम चवीचा हा सातारी झणझणीत मटण रस्सा, चमचमीत मटण तवा फ्राय तयार आहे. आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणी मैत्रिणींना रेसिपी शेअर करा. धन्यवाद मंडळी.